Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी. आपण पाहतात News 24 सह्याद्री. पाहूयात दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये.
महिन्यात पक्षाला रामराम करणाऱ्या वसंत मोरेंना प्रकाश आंबेडकरांचा हल्लाबोल. राज्य सरकारचा मोठा निर्णय, EWS, SEBC आणि OBC विद्यार्थिनींना शिक्षण आणि परीक्षा शुल्क परत मिळणार. या तिघांचं काय योगदान? विश्वविजेते खेळाडू राहिले बाजूला, पक्ष पुढेच पुढे पुढे, घेणं न देणं, फक्त क्रेडिट घ्यायची घाई, काँग्रेस नेत्यांची खोचक टीका. परळी प्रकरणात वाल्मिक कराडांचा हात असल्याचं बोललं जातंय. तपास CBI किंवा CIDकडे वर्ग करावा, रोहित पवारांचं वक्तव्य. आया बहिणींना सांगायचं 10 वेळा अर्थसंकल्प मांडलाय मी, शब्दाचा पक्का, अजित पवार कडाडले. विधान परिषद निवडणुकीतून कोणाचीच माघार नाही, 11 जागांसाठी 12 जण लढणार, गुप्त मतदान कोणाचा घात करणार. शासकीय योजनेतून मत खरेदी करण्याचा केविलवाणा प्रयत्न, लाडकी बहीण योजनेवर विजय वडेट्टीवारांची खरमरीत टीका. सरकार फक्त कमिशन घेण्यात व्यस्त, 1500 रुपयात काय होणार, रोहित पवारांचा सत्ताधाऱ्यांवर हल्लाबोल. अजित पवार हेही पायीवारीत या मार्गावर चालणार, विधानसभेतून घोषणा, काकांना टोला. मी प्रकाश आंबेडकरांना मेसेज टाकलाय, साहेब मला माफ करा, वसंत मोरेंनी वंचित का सोडली? वाहनांची वर्धा जिल्ह्यात चोरी आणि वाशिम जिल्ह्यात विक्री, दोघांना अटक. पीक विम्याची तुटपुंजी मदत, शेतकऱ्यांचा जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयात ठिय्या. गोराई खाडीचा पादचारी पूल झाला निसरडा, उपाययोजनेची मागणी. ठेकेदारांच्या दिरंगाईचा महापालिका कर्मचाऱ्यांना फटका, कारवाईची मागणी. ऑगस्ट महिन्यात कोसळणार मोदींच्या नेतृत्वाखाली सरकार, इंडिया आघाडीतील बड्या नेत्यांचा दावा. अमृतपाल सिंग यांनी घेतली खासदारकीची शपथ, विशेष विमानाने आणले दिल्लीत. शिवसेनेच्या नेत्यांवर पंजाबमध्ये जीवघेणा हल्ला, शहीद सुखदेव सिंगांचे नातेवाईक गंभीर जखमी.
तेलंगणामध्ये काँग्रेसकडून चंद्रशेखर राव यांच्या BRSला सुरुंग, खासदारानंतर 6 आमदारही फोडले. आसाममध्ये महापूर, 21 लाखांहून अधिक लोकांना बसला मोठा फटका. ओबीसी एकत्र आहेत, मनोज जरांगेंच्या पाडापाडीला आमच्या शुभेच्छा, लक्ष्मण हाकेंचा पलटवार. मुख्यमंत्र्यांची भेट नंतर प्रकाश आंबेडकरांची वसंत मोरेंवर टीका. गोकुळच्या दूध दरात वाढ, मुंबईसह पुणेकरांना फटका. अर्थसंकल्पाची गुप्तता पातळी नाही, विरोधकांच्या टीकेवर अजित पवार म्हणाले. अजित पवार लवकरच अमित शहांची भेट घेणार.
सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत रहा news 24 Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.